नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाने खूप छान असे प्रकारे रुखवताचे सामान तयार केलेले असते आणि अंजूने ते व्यवस्थित मांडलेले असते. तर कला तिथे येते, तर कला अंजूला म्हणते की खरंच खूप छान प्रकारे मांडले आणि त्यातील लक्ष्मीचे जे पावलं असतात तर ते घरासमोर ठेवते, म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी ती या घरामध्ये प्रवेश करते आणि अंगणामध्ये तुळस ठेवते. तर तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत ते सर्व बघून कलाला विचारतो की हे सर्व काय आहे? तर कला म्हणते की याला रुखवताचे सामान म्हणतात. मुलीच्या माहेरचे तिच्या लग्नामध्ये असे काही काही सामान मांडतात. तेव्हा अंजू म्हणते की बघा ना अद्वैत साहेब, कलाताईंनी खरंच किती छान सर्व सजवले. तुम्हाला माहिती आहे की कलाताईने रात्री जागून हे सर्व बनवले आणि त्या दिवशी कलाताई उपाशी होत्यात ना, ते ह्यासाठीच. तेव्हा अद्वैत विचारतो की पण हे सर्व येथे का ठेवले? तर कला म्हणते की का, तुला काही प्रॉब्लेम आहे का? अच्छा, म्हणजे घर तुझं आहे म्हणून तू विचारणारच ना की येथे हे का ठेवले, तेथे ते का ठेवले. अद्वैत म्हणतो की माझ्या म्हणण्याचा अर्थ असं होता की हे सर्व तिकडे बाहेर ठेवायचे होते, समोर म्हणजे येणारे जाणारे लोक याला बघू शकतील. मग कला म्हणते की अरे तू स्पष्टच सांगायचे, मला असे वाटले की तू नेहमीसारखं माझ्यावर असा ओरडतो डाफरतो म्हणून मी तुला असे म्हटले. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे का? तुला समोरच्याचे का व्यवस्थित ऐकून घेता येत नाही? समोरचा जर काही बोलत असेल तर तू त्यातील चांगलं हे बरोबर एडिट म्हणजे कापून टाकते, जी निगेटिव्ह गोष्ट आहे ती बरोबर ही लगेच उचलते, हाच तुझा प्रॉब्लेम आहे. तर कला म्हणते प्रॉब्लेम आहे हा तर खरा, परंतु घरातील इतर कोणीही माझ्याशी बोलताना हा प्रॉब्लेम मात्र येत नाही. अंजू हे बघ असे कसे, नक्की कुणाचा प्रॉब्लेम आहे हे तपासून बघायलाच हवे. अंजूला मात्र त्या दोघांचे ते भांडण बघून गोड हसू येत असते. तेव्हा अद्वैत अंजूला म्हणतो की अंजू तू एक काम कर, हे सामान तिला जिथे हवे तिथे ठेव, नंतर प्रॉब्लेम नकोय. आणि हो अंजू, अगोदर समोरच्याचे ऐकून घेत जा, समजून घेत जा आणि गरज वाटली तर बोलत जा, असे कलाकडे बघत तो अंजूला म्हणतो. कला मात्र अतिरागाने अद्वैतकडे बघते. अद्वैत तेथून निघून जातो तर कला त्याची ॲक्टिंग करते. त्यानंतर इकडे राहुल आणि रोहिणी तयार होऊन येतात. तर रोहिणी ते सर्व बघून राहुलला हळूच म्हणते की अरे यांनी तर त्यांची तयारी एकदम परफेक्ट केली, पण तू तुझी तयारी केली ना? तर राहुल म्हणतो की हो, यांनी कितीही तयारी करून दे, परंतु मी माझे काम तयार करणार म्हणजे करणारच. रोहिणी म्हणते की सर्व काही व्यवस्थित व्हायला हवे, नाहीतर इतक्या वर्षाच्या या मेहनतीवर पाणी फिरेल. राहुल म्हणतो की आता काही होणार नाही, तू टेन्शन घेऊ नको, मी आलोच. म्हणून राहुल बाहेर येतो आणि नैनाला फोन करतो. तर राहुलचा फोन बघून नैना अगदी खुश होते आणि मस्त अशी ती तयार झालेली असते आणि राहुलला म्हणते की आज स्वतःहून तू मला फोन केला म्हणजे आज तू माझा नवरा म्हणून शोभतोयस. नैना विचारते की राहुल तिकडे सर्व तयारी झाली का? तर राहुल म्हणतो की हो, सर्व तयारी झाली, फक्त तुझी वाट बघतोय. नैना तर अगदी खुश होते आणि राहुलला म्हणते की मला सुद्धा असे झाले की कधी मी माझ्या स्वतःच्या घरी येईल ते. आणि मी तुला सांगितली होती तशी आपली रूम तू डेकोरेट केली ना? राहुल म्हणतो की हो नक्की. आणि एक गोष्ट ऐक की मी तुमच्यासाठी दोन गाड्या पाठवतो, एक तुझ्यासाठी आणि एक तुझ्या घरच्यांसाठी, आणि ती मी स्वतः डेकोरेट करून घेतली. तू इकडे आल्यानंतर तुझ्या ग्रँड एंट्रीचे फोटोज काढायचे म्हणून हे सर्व केले. तर ते ऐकून नैना तर अगदी खुश होते आणि राहुलला I love you बोलते, तर राहुल सुद्धा मुद्दाम I love you बोलतो. त्यानंतर राहुल लगेच ड्रायव्हरला फोन करतो आणि सांगितलेले लक्षात आहे ना की काही झाले तरी नैना येथे पोहोचता कामा नये. तर ड्रायव्हर म्हणतो की तुम्ही जसे सांगितले तसे अगदी होणार, सर्व काही व्यवस्थित लक्षात आहे. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये तयार होतो, तर तेथे कला येते आणि कला त्याला thank you बोलते. तर अद्वैत विचारतो की का thank you? तर कला म्हणते की आज हे लग्न तुझ्यामुळे शक्य होते, तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला म्हणून मी एकटीने कितीही प्रयत्न केले असते तरी तुझ्याशिवाय हा दिवस दिसला नसता. तेव्हा अद्वैत म्हणतो की तसे काही नाही. तर कला म्हणते की अरे चांदेकर तसेच आहे, रोहिणी मॅडम राहुल हे तुझ्या घरचे मेंबर्स आहे, त्यांचा इतका विरोध असून सुद्धा तू या लग्नासाठी खंबीरपणे उभा राहिला, या लग्नासाठी आग्रह धरला आणि तू जर माघार घेतली असती तर माझ्या आईबाबांची खूप नाचक्की झाली असती, ते मनाने पूर्णपणे खचून गेले असते, म्हणून तुला खरंच मनापासून thank you. Advait म्हणतो की it's okay, पण ते माझे कर्तव्य आहे. या सर्व प्रकरणात चांदेकर फॅमिलीची सुद्धा बेअब्रू झाली असती आणि या फॅमिलीला कुठलाही त्रास झाला असता तर तो मला सहन झाला नसता. हे सर्व त्यांना समोर ठेवूनच मी केले आणि तरीही तुला thank you म्हणायचे असेल तर यू आर welcome. तेव्हा कला जायला निघते तर अद्वैत म्हणतो की छान दिसतेस. कला मागे वळून अद्वैतला विचारते की काय म्हणालास? तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की thank you म्हणताना तू छान दिसतेस, अधूनमधून असे वागत जा आणि म्हणत जा, स्वतःचा इगो ठेवून जर अशी वागलीस तर खरंच खूप छान दिसतेस, सुखी होशील तू. तर कला म्हणते मी तर कायम सुखी आहे, तुला कधी कोणी म्हटले की कला कायम दुःखी आहे? चांदेकर कसे आहे ना, तू मला मान किंवा मानू नकोस, छोट्या छोट्या गोष्टीमधून सुख कसे मिळवायचे हे मला चांगले जमते, हवं तर ते मी तुला सुद्धा शिकवेल आणि अगदी गरज पडली तर माझ्यातील थोडंसं सुख मी तुला उचलून सुद्धा देईल. आणि एक गोष्ट, मी कसलेही मोजमाप ठेवणार नाही, मी जरी गरीब असले सुखाच्या बाबतीत मी तुझ्यापेक्षा जास्त श्रीमंत आहे. अद्वैत तर कलाकडे बघतच असतो आणि कला तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे संगीताची आणि दिनकर काजल यांची निघण्याची तयारी सुरू असते. सर्व काही व्यवस्थित घेतले की नाही म्हणून संगीताची खूप अशी लगबग चालू असते.
तेवढ्यात काजल म्हणते की अगं मी आहे ना, काजल असताना तू कशाला टेन्शन घेतेस. तेवढ्यात नैना धावतच येते आणि मम्मा खरंच मी आज इतकी खुश आहे. तर संगीता म्हणते की तू कायम खुशच राहा म्हणजे माझ्या डोक्याला ताण होणार नाही. तर नैना म्हणते की अगं ऐकून तर घे, तुझ्या जावईचा फोन होता. तर ते ऐकून संगीता तर अगदी खुश होते आणि अहो ऐकले का आणि काय बोलते, जावईचा फोन, अद्वैत रावांनी आपल्याला फोन केला होता. तर नैना लगेच रागाने म्हणते की अद्वैत नाही, राहुलचा फोन आला होता. तेवढ्यात काजल बाहेर आलेली असते आणि ती गाडी बघून ती आतमध्ये येते आणि संगीताला म्हणते की खरे बाई, त्या चांदेकरांनी आपल्याला गाडी पाठवलेली आहे आणि गाडी तर आली. संगीता म्हणते की चला ओ, अद्वैतने आपल्यासाठी गाडी पाठवली, चला लवकर तयार होऊयात. आणि तेवढ्यात सर्वजण बाहेर येतात तर दुसरीसुद्धा गाडी आलेली असते. तर ती गाडी बघून संगीता अगदी खुश होते आणि खरंच किती छान चांदेकरांनी आपल्यासाठी गाड्या पाठवल्यात. संगीता खुश होऊन म्हणते की चांदेकर मनाने सुद्धा खूप मोठे आहे, श्रीमंतीने तर नाहीच. आणि मला असे वाटते की नक्की अद्वैतरावांची कल्पना असणार. काजल म्हणते की अगदी करेक्ट. तर नैना म्हणते की मगासपासून मी तुला काय सांगते ते जरा ऐकून घे. काजल म्हणते की अगं सांग ना मग पटापट नेमकं काय ते. तर नैना म्हणते की मगाशी राहुलचा कॉल आला होता आणि ती गाडी आहे ना ती स्पेशल माझ्यासाठी त्याने पाठवली, हेच मी तुला सांगत होते. तेव्हा संगीता आणि दिनकर अगदी शांत होतात. तर नैना म्हणते की मम्मा तू अग आता शांत होऊ नकोस, कारण जे झाले ते झाले, सोडून दे, आता तर माझे लग्नसुद्धा होते. तेव्हा संगीताच्या डोळ्यात पाणी येते आणि खरंच तू नशीब काढले, खरंच तुझी खूप काळजी वाटत होती मला, त्यामुळे आता तू सर्व विसरून जा आणि आपल्या सर्व कुटुंबातील माणसांची व्यवस्थित मन जपत जा. चांदेकर खरंच खूप मोठ्या मनाची माणसं आहेत, एखाद्या समुद्राप्रमाणे त्यांची मनं आहेत, कारण समुद्र कसं सर्व काही आपल्या पोटात घेतो, काही दाखवतच नाही, तसेच सर्व चांदेकर आहेत. इतकी मोठी चूक त्यांनी आपली पोटात घेतली, पण तरीसुद्धा त्यांनी हसत हसत सर्वांचा स्वीकार केला. आता जबाबदारी तुझी आहे, तू त्यांचा मान राख. म्हणून संगीता खूप रडू लागते. तर नैनाच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते आणि मम्मा तुला त्रास होईल असे कधीच मी वागणार नाही, तू प्लीज रडू नकोस. तेव्हा संगीता म्हणते की खरंच गुणाची माझी लेक. तेव्हा काजल म्हणते की फक्त कधी कधी गाडी ही ट्रॅकवरून बाजूला सरकते. तर संगीता म्हणते की काजू अगं नको असे बोलू, मी तुला सांगते की ही गाडी कधीही रुळावरून नाही घसरणार. तेव्हा दिनकर म्हणतो की नाही नाही हे बघ, तू आणि कला आता तेथे चांदेकरांच्या घरी एकत्र नांदणार, त्यामुळे काही करताना तू कलाचा अगोदर विचार घेत जा, सर्व काही तिच्याकडून व्यवस्थित समजून घे. तेव्हा काजल म्हणते की नाही ना दीदी, खरंच तुम्ही तिकडे गेल्यानंतर तुमची एकत्र टीम होणार आणि तुम्ही दोघी मला विसरून जाताल. मग इकडे दिवसभर मी कुणाला छेडणार आणि तुम्ही दोघी बघतच राहा, दिवसभर तुम्हाला गुचक्या तिकडे येणार. तेव्हा नैना काजलला जवळ घेते आणि कला नेमकं काही म्हणून दे, परंतु ती तुला गुंड्या म्हणत असते ना, पण तू गुंड्या नाही तर खरंच डॉन आहे डॉन. आणि खरंच तिकडे जर कुणाला धपाटा घालण्याची माझी इच्छा झाली तर मी कुणाला घालणार ग. तेव्हा संगीता म्हणते की अगं सर्व काही व्यवस्थित घेतले ना, आणि आता आठवले की ती हाराची पुडी राहिली.
तर दिनकर म्हणतो की अगं संगे, सर्व काही व्यवस्थित घेतले, तू नको टेन्शन घेऊस. तेव्हा संगीता नैना हे गाडीजवळ येतात. तर ड्रायव्हर लगेच खाली उतरतो आणि नैनाला म्हणतो की ही गाडी मॅडमसाठी खास सरांनी पाठवली. तेव्हा नैना म्हणते की हो, मलासुद्धा राहुलचा कॉल आला होता आणि ही गाडी स्पेशल माझ्यासाठी आहे. तर संगीता म्हणते की हो नैना, पण गाड्या ह्या त्या ड्रायव्हरला मागे पुढे ठेवण्यासाठी सांगते. तेव्हा ते ड्रायव्हर म्हणतात की अगोदर तुम्ही गाडीमध्ये बसा, तुमची गाडी निघाल्याशिवाय मॅडमची गाडी नाही निघणार. तेव्हा दोन्ही गाड्या एकमेकांच्या मागे असतात, परंतु नैना ज्या गाडीमध्ये बसलेली असते तर ड्रायव्हर मुद्दाम ती गाडी स्लो चालवत असतो. तर नैना म्हणतं की अहो तुम्ही इतकी गाडी स्लो का चालवता, मम्माची गाडी बघा किती पुढे गेली. तर ड्रायव्हर म्हणतो की अहो तुमच्यासाठी खास तिकडे तयारी सुरू आहे आणि राहुल सरांनीच मला हे सर्व सांगितले, जरा उशिराच पोहोच. तेव्हा नैना म्हणते की जर खरंच उशिरा येऊन पोहोच असे राहुलचे म्हणणे असते तर त्याने मला फोन करून हे सर्व सांगितले असते किंवा गाडीच उशिरा पाठवली असती, त्यामुळे तुम्ही शांतपणे गाडी ही फास्ट चालवा आणि ह्या माझ्या ऑर्डर्स आहे, कारण मी त्या घरची होणारी मालकीण आहे, हे तुम्हाला कळले का? ते की थांबा, मी आता राहुललाच फोन करते, तोच तुमच्याशी बोलेल. तर ड्रायव्हर म्हणतो की तुम्ही प्लीज राहुल सरांना फोन करू नका, मी तुम्हाला वेळेत पोहोचवतो. नैना म्हणते की तुम्हाला कळते का, माझं लग्न आहे, आज मुहूर्त टळून जाईल, प्लीज तुम्ही गाडी फास्ट चालवा. आणि क नैना बघते तर तो ड्रायव्हर दुसरीकडून चालत असतो. तर नैना म्हणते की अहो तुम्ही इकडून कुठून चालला, आपल्याला चांदेकर मेन्शनमध्ये जाऊन पोहोचवायचे, मग हा कुठला रस्ता आहे? तेव्हा तो ड्रायव्हर म्हणतो की शॉर्टकट आहे. त्यावर इकडे संगीता दिनकर यांची गाडीही चांदेकरांच्या घरी येऊन पोहोचते. तर आबा खुश होऊन म्हणतात की व्याह्यांची गाडी तर आली. तर रोहिणीला त्यांचे स्वागत करण्यासाठी सांगते. तर रोहिणी अगदी खुश होऊन त्यांना welcome करत असते. सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी उभेच असतात. तेव्हा रोहिणी कलाच्या हातातील आरतीचे ताट घेते आणि नैनाला बघून विचारते की आमची होणारी सून कुठे आहे? तेव्हा संगीता म्हणते की ती येतच असेल, दोन्ही गाड्या गाड्या ह्या एका पाठोपाठ होत्या. तेव्हा गुरुजी सांगतात की मुहूर्ताची वेळ लवकरच येते, त्यामुळे तुम्ही मुलीला लवकरच घेऊन या, आपल्याला विधींना लवकरच सुरुवात करायची. संगीता म्हणते की येतच असेल म्हणून संगीता मागे वळून बघत असते. तर रोहिणी म्हणते की आओ खरेबाई येतच असतील, आज नवरी आहे, तिचा दिवस, मग तिला तयार होण्यासाठी वेळच लागेल, थोडाफार उशीर होईल. म्हणून रोहिणी लगेच गुरुजींना म्हणते की आपण दुसरे विधी तोपर्यंत सुरू करूयात, तोपर्यंत ती येईलच. म्हणून सर्वजण आतमध्ये जातात. तर इकडे नैना त्या ड्रायव्हरला म्हणत असते की आओ हा कुठला रस्ता आहे, तुम्ही तर म्हटला होतात की हा शॉर्टकट आहे, मग कुठे घेऊन चाललात, प्लीज लवकर चला. तेव्हा ड्रायव्हर म्हणतो की मॅडम मला माहिती नाही, गाडी पिकअपच घेत नाही. तर नैना विचारते की पिकअप घेत नाही म्हणजे? आणि लगेच ड्रायव्हर गाडी मुद्दाम बंद पडली असे नाटक करतो आणि नैनाला म्हणतो की मॅडम ही गाडी बंद पडली. तर नैना विचारते की अशी कशी बंद पडली, तुम्ही निघताना नीट चेक केली नव्हती का, काय नॉनसेन्सपणा आहे हा सर्व? म्हणून नैनाला खूप टेन्शन येते. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट मी आता राहुललाच फोन करते, परंतु तेथे त्या एरियामध्ये रेंजसुद्धा नसते, म्हणून नैना त्या ड्रायव्हरला त्यांचा फोन मागते. तेव्हा ड्रायव्हर मुद्दा म्हणतो की माझा फोन बंद पडला, हे बघा बॅटरीसुद्धा संपली. तर नैना वैतागून म्हणते की अहो नेमकं तुमचे काय चालू, फोन पण बंद, रेंजसुद्धा नाही. आणि ते ड्रायव्हरला खाली उतरण्यासाठी सांगते बाहेर काही मदत मिळते का ते बघा. तेव्हा ड्रायव्हर खाली उतरतो आणि मुद्दाम काही झाले का ते तपासून बघत असतो. त्यानंतर इकडे सर्व विधी हे त म्हणजे तयारी झालेली असते आणि सर्वजण नैना येण्याचीच वाट बघत असतात. तेव्हा सर्वांना खूप टेन्शन येते. तर दिनकर हा काजलला म्हणतो की तू नैनाला फोन लाव. तेव्हा अद्वैत सोहमला म्हणतो की हे बघ तू काम कर, बाहेर जा आणि दुसरी कार तेथे दिसते की काय पहा. तर सोहम लगेच बाहेर जातो. तर काजलला नैनाचा फोन काही रेंज नसल्यामुळे लागत नसतो. तेव्हा दिनकर पुन्हा काजलला फोन लावण्यासाठी सांगतो. राहुल मात्र हे सर्व बघून अगदी खुश होत असतो. तेव्हा काजल ही अद्वैतला म्हणते की दाजी तुमच्याकडे त्या ड्रायव्हरचा फोन असेल, तुम्ही एकदा त्याला फोन करून बघता का? संगीताला खूप टेन्शन येते. तर संगीता म्हणते की मी तुम्हाला बोलत होते की आपण सर्वजण एका गाडीतून जाऊ आणि काजलला मी म्हटले होते की तिच्याबरोबर जा म्हणून. ओली हळद लागली तिला आणि ओली हळद लागल्यानंतर नवऱ्या मुलीने असे एकटीने बाहेर पडायचे नसते. काजल म्हणते की अगं आई येईल ती, तू काही टेन्शन घेऊ नको, तिला जर काही प्रॉब्लेम असेल तर तिच्याकडे फोन आहे, ती आपल्याला फोन करेल. तेव्हा कला सुद्धा संगीताला समजावते की तू काळजी करू नकोस, नैनाताईला काही होणार नाही. तेव्हा आबा कलाला पुन्हा म्हणतात की सुनबाई तू एकदा नैनाला फोन करून बघ. तर कला लगेच फोन लावते आणि अद्वैतला त्या ड्रायव्हरला फोन लावण्यासाठी सांगत असतात. संगीता विचारते की अगं कला काय झाले? तर कला म्हणते की नैनाताईचा फोन लागत नाही. तर सर्वांना आणखीनच टेन्शन येते. अद्वैत म्हणतो की ड्रायव्हरचा सुद्धा फोन लागत नाही. तर आणखीनच सर्व ना टेन्शन येते. तर राहुल आणि रोहिणी मात्र एकमेकांकडे बघून हसतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रोहिणी ही संगीताला म्हणते की पुढच्या पाऊण तासात जर नैना येथे नाही आली तर हे लग्न कॅन्सल. ती ऐकून संगीताला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे ड्रायव्हरने नैनाला एका गोडाऊनमध्ये आणलेले असते आणि नैना मस्त असे सेल्फी आपल्या मोबाईलमध्ये काढत असते. तर ड्रायव्हर मागून येतो आणि नैनाच्या चेहऱ्याला रुमाल लावून तिला बेशुद्ध करतो. तेव्हा नैना तेथेच टेबलवर बेशुद्ध पडलेली असते. तर इकडे अद्वैत भयंकर चिडलेला असतो. तो कलाला म्हणतो की तुझी बहिणीने माझ्या फॅमिलीला आणि मला इतके फसवलेले असताना सुद्धा मी तिचे लग्न राहुल सोबत करण्यासाठी प्रयत्न केला आणि यावेळेस तर तिने मुद्दामून काही केले असेल तर मी आता गप्प नाही बसणार. तर कला शांतच असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.